अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी असा कुठला मंत्र म्हणावा ज्याने आपल्याला पुढे सुख समृद्धी आणि आपल्या घरात भरभराट होईल. त्याचबरोबर तुम्हाला मी आज असे 3 मंत्र देणार आहेत किंवा शाकंभरी मातेचे असे 3 मंत्र सांगणार आहेत ज्याने तुम्हाला पुढच्या आयुष्यात येणाऱ्या तुमच्या सुख समृद्धी, तुमच्या घरात भरभराट होण्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला देवीच्या पूजनासाठी हे वर्षभरापर्यंत लाभ होईल असे 3 मंत्र मी आज तुम्हाला सांगणार आहे. ह्या मंत्राच्या जपमाळमुळे बऱ्याच लोकांना भरपूर फायदा होतो. त्याचबरोबर कधीच तुम्हाला घरातल्या धनधान्याला कमी होत नाही. घरात अन्नधान्य जे तुम्ही साठा करतात त्यात कधीच कमतरता पडत नाही आणि त्याचबरोबर देवी शाकंभरीचं तुमच्या अन्नपूर्णे देवीचं तुमच्यावर आशीर्वाद राहतो. तर चला बघूया कुठले हे 3 मंत्र आहेत जे म्हणल्याने आपल्याला खरंच खूप अन्नलाभ, धनलाभ, धनधान्य लाभ होतो. शाकंभरी नवरात्र आता चालू झालेलं आहे आणि ते आज संपूर्ण झालेलं आहे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. तर या दिवशीपर्यंत लोक ही नवरात्र बऱ्याच जोरासोराने साजरी करतात आणि त्याचबरोबर बऱ्याच लोकांना ह्यामध्ये उत्सवामध्ये भाग घेण्यात खूप आनंदही मिळतो. बऱ्याच लोकांची ही कुळदेवत सुद्धा आहे, त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्याची साजरीकरण केली जाते. त्यामुळे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या ज्यांची ही कुळदेवत आहे त्यांच्यामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात. तर आपण साध्या सोप्या गोष्टी करू शकतो, ह्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहेत. त्याचबरोबर असे कुठले ते मंत्र आहे ते सुद्धा तुम्हाला मी आज सांगणार आहे, ज्याने तुम्हाला ह्या मंत्रांच्या अनुष्ठानामुळे, ह्या मंत्रांच्या जपमाळमुळे तुमच्या घरात धनधान्याची कमी कधीच होणार नाही आणि तुम्हाला सर्वोदय तुमचे लाभच होतील. जर का तुम्ही नवरात्रोत्सव केला असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुमच्या येत्या दिवसांमध्ये तुम्ही जरी ह्यांची एक जपमाळ रोजच्या दिवसात पूजाविधीच्या वेळेस केली तर नक्कीच तुम्हाला ह्याचा लाभ होईल. तर चला, सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो मंत्र आहे तो म्हणजे ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा. दुसरा जो मंत्र आहे तो आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती अन्नपूर्णे नमः. त्याचबरोबर तिसरा जो मंत्र आहे तो आहे ओम सर्वाबाधा विनिर्मुक्तो धनधान्यः सुताहवंतिः मनुष्यो मंत्रप्रसादेन भविष्यन्ति न संशयः. ह्या मंत्राची 108 माळ, 108 वेळा तुम्ही एक माळ जर का जपली तर तुम्हाला नक्कीच ह्याचे भरपूर लाभ होईल. तुम्ही हे नक्कीच करून बघा आणि त्याचबरोबर तुम्हाला काय लाभ होत आहेत किंवा तुम्हाला कसं वाटतंय हे नक्कीच मला कळवा.
shakambari purnima म्हणजे शाकंभरी जयंती सुद्धा म्हणली जाते. या दिवशी तीळ, जव, अक्षत, तूप, मध, ऊस, बिल्वाची पाने, साखर, पंचमेव, वेलची, समिधा, आंबा, बेल किंवा जे काही मिळेल ते घेऊन हवन करतात लोक. त्याचबरोबर या मंत्राच्या अनुष्ठानामुळे 10,000 किंवा 1.25 लाख जपामुळे सुद्धा लोकांना भरपूर लाभ होते आणि ह्या नवरात्रात लोक ह्याचे हवनही करतात. हवन, तर्पण, मार्जन आणि ब्राह्मण भोजन सुद्धा दिले जाते. त्यामुळे घरच्या घरी सुद्धा तुम्ही तुमच्या ह्या मंत्रांनी एक जपमाळ केली तरी तुम्हाला खूप लाभ होईल. मला असं वाटतं की तुम्ही हे नक्कीच करून बघाल आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्कीच कळवा. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली विचारू शकता आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.